नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहत आहात सिल्लोड एक्सप्रेस न्यूज. दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जालना जिल्ह्यातील अंबड शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अंबड येथील जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या तिसरीतील एका विद्यार्थिनीवर मोकाट कुत्र्यांनी प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यात ती चिमुरडी गंभीर जखमी झाली असून उपचारासाठी तिला जालना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शहरात दिवसेंदिवस वाढणाऱ्या मोकाट कुत्र्यांच्या संख्येमुळे पालकांमध्येही भीतीचं सावट पसरलंय. या प्रकरणी प्रशासनानं तात्काळ लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या घटनेची अधिक माहिती पैठण प्रतिनिधी इक्बाल शेख यांनी दिली आहे. अशाच सामाजिक आणि स्थानिक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमचे चॅनल सिल्लोड एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा.
अस्सलाम वालेकुम, नमस्ते और जय भीम. आज अंबड शहर के अंदर जो हादसा हुआ है एक छोटी सी बच्ची साथ, जिला परिषद स्कूल के अंदर कंपाउंड वॉल के अंदर कुत्ते ने बच्ची पे हमला किया. उस वजह से शहर के अंदर बहुत सारे एरिया से बहुत सारे धर्मों के, मगर आज ऐसा हो गया है क्या मच्छी मार्केट जिसमें मटन मार्केट है वहाँ पर भी बहुत सारे कुत्ते हो चुके हैं. उसी के साथ साथ नायकवाड़ी मोहल्ला और फैसलाबाद कॉलोनी और खुद नगर पालिका के पास इतनी कुत्ते आवारा फिर रहे, जिसके ऊपर नगर पालिका का ये काम था कि उन्हें उठाकर आवारा कुत्तों को जंगलों में छोड़ने का, मगर उसके ऊपर अभी तक कार्रवाई नहीं हुई. और यहाँ पर नायकवाड़ी मोहल्ले के अंदर जो हमारे शकील भाई और रफत भाई और उनके साथ जितने भी मेंबर थे उन सभी ने है तो सी ओ साहब को ये निवेदन दिया था अठारह नौ दो हज़ार पच्चीस का, जिसके ऊपर सी ओ साहब ने अभी तक कार्रवाई नहीं करे. और ऐसा बहुत सारे लोगों ने निवेदन दिया था, मगर उनके निवेदन पे भी ध्यान नहीं दिया गया. और ये जो दो से ढाई महीना पहले जो निवेदन दिया गया था इसके ऊपर भी कार्रवाई नहीं हुई. और सभी मेंबर्स ने तो पूरे मोहल्ले के अंदर के लोगों ने इसको ये तो साइन कर कर सी ओ को बताया था, मगर सी ओ साहब ने इसके ऊपर कार्रवाई नहीं करे. और मेरा यही बोलना है क्या आज स्कूल के अंदर हादसा हुआ है, कल गलियों के अंदर सब छोटे छोटे मासूम बच्चे हर धर्म के जो छोटे छोटे बच्चे फिरते हैं पाँच साल, तीन साल, दस साल, तो एक कुत्ते ने कभी हमला करा तो बाकी पूरे कुत्ते तो झुंड के अंदर ही उसके ऊपर.
नायगाव इथं तलवार आणि कट्यारासह तरुण ताब्यात, फुलंब्री पोलिसांची धडाकेबाज कारवाई. प्रतिनिधी प्रमोद कोते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यात पोलिसांनी एका तरुणाला तलवार आणि कट्यारसह ताब्यात घेतल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी नायगाव इथं एका युवकाकडे बेकायदेशीर शस्त्र असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक रघुवीर मुराडे, पोलीस हवालदार राठोड, चालक आणि अंमलदार तमखाणे यांच्या पथकानं तात्काळ कारवाई करत हारून इसाक सय्यद वय वर्ष चोवीस राहणार नायगाव याला ताब्यात घेतले. पोलिसांनी आरोपींकडून सत्तावीस पूर्णांक पाच इंच लांबीची तलवार आणि नऊ पूर्णांक एक इंच पात्याचा व पाच इंच मुठीचा कट्यार जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Sanjay Sahane, A P I रघुवीर मुराडे, हेड कॉन्स्टेबल कैलास राठोड आणि कॉन्स्टेबल जितेंद्र तमखाणे यांच्या संयुक्त पथकानं केली आहे. आरोपी विरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार आणि पंचवीस तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अशा कारवायांमुळे परिसरात कायदा आणि सुव्यवस्थेचा संदेश जात असला तरी युवकांमध्ये शस्त्र बाळगण्याची प्रवृत्ती चिंतेचा विषय ठरते आहे. सिल्लोड शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरील आरक्षण क्रमांक एकशे सोळा मधील चिल्ड्रन पार्क परिसरातील अनधिकृत बांधकामांवरून वाद पुन्हा पेटलाय. सिल्लोड प्रतिनिधी प्रमोद सुरसे. संघर्ष सनातन हिंदू संघटना शिवनीतापूर सिल्लोड यांच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष महंत सर्वानंद सरस्वती महाराज व सचिव महंत जगन्नाथ गिरी महाराज यांनी जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि नगरपरिषद मुख्याधिकारी यांना लेखी निवेदन सादर केलं आहे. या निवेदनात जामा मस्जिद प्रवेशद्वार, ईदगाह रोड प्रवेशद्वार आणि मौलाना आझाद प्रवेशद्वार या कमानींचं बांधकाम विनापरवानगी परवानगी व बेकायदेशीर असल्याचा आरोप करण्यात आलाय. संघटनेने इशारा दिलाय की जर संबंधित प्रशासनानं तात्काळ कारवाई करून हे बांधकाम थांबवलं नाही तर दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण आंदोलन सुरू केलं जाईल. संघटनेचं म्हणणं आहे की या विषयावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना निवेदन दिल्यानंतरही राजकीय दबावामुळे कोणतीही कारवाई झालेली नाही, ज्यामुळे हिंदू मुस्लिम एकतेच्या प्रतीक असलेल्या परिसरात तणाव निर्माण होऊ शकतो.
सिल्लोड शहरामध्ये महाराष्ट्राचं, भारताचं, देशाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा एकदम सुरक्षित स्थळी आहे. कुठलाही हिंदू मुस्लिम आतापर्यंत त्या पुतळ्यामुळे वाद झालेला नाही. अशा पुतळ्याला मुद्दाम अब्दुल सत्तार झाकण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याचा स्टे सिल्लोड तालुक्याचे बालयोगी काशीगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने सन्माननीय स्वामी सर्वनंदगिरी महाराज यांनी मुख्यमंत्र्याची भेट घेऊन सनी या कमानीला, ज्या कमानीचं नाव जामा मस्जिद कमान ठेवली होती, तिथून दोनशे फुटाच्या अंतरावरच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्याच्या समोर असं जाणून बुजून असं कृत्य केल्यामुळं महा महाराजांनी स्वतः या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन त्या कमानीला स्टे घेतला. तो स्टे खरं जर म्हणलं तर दहा दिवसापूर्वीच मिळाला होता, पण यांनी रात्रंदिवस काम करून सनी अब्दुल सत्तारांनी मुद्दाम ती कमान पूर्ण तत्वाकडे नेली. त्याच्यात प्रशासनाचा फार मोठा हात होता. ते स्टे मिळाल्याच्या नंतर सुद्धा प्रशासनानं ते काम थांबवलं नाही. त्याच्या निषेधार्थ सिल्लोड तालुक्यातलेच नाही तर सोयगाव तालुक्यातले और महाराजांचा स्वामी सर्व गिरी महाराजांचा सर्व परिवार या महाराजांच्या बरोबर आहे आणि महाराजांच्या पुतळ्या समोरचा असो, बसस्टँडच्या समोरचा असो, सिल्लोडला चोहोबाजूने असे जातीवादी कमानी करून सने हिंदू मुस्लिम ऐक्याचं जे ऐक्य राखण्याचं काम जे होतं ते सोडून हिंदू मुस्लिम वाद कसा होईल हे अब्दुल सत्तार जाणून बुजून करत आहे. सिल्लोडच्या चहूबाजूला ज्या कमानी केल्या त्याला मुद्दाम असे नावं दिले, त्या सगळ्या कमानीच्या नावं काढून टाकावे यासाठी बाबाच्या नेतृत्वाखाली या तालुक्याचे माजी आमदार माननीय सांडू पाटील लोखंडे साहेब, बरेच वरिष्ठ मंडळी त्या उपोषण उपोषणाला बसले. त्या उपोषणाला सकल हिंदू समाजाचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि हा जोपर्यंत या कमानीची नावं बदलल्या जाणार नाही तो किंवा पाडल्या जाणार नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहील असं महाराजांचं म्हणणं आहे. त्यामुळं आम्ही सर्व मंडळी महाराजाबरोबर आहे अशी गवाही देतो आणि तात्काळ प्रशासना या कमानी पाडाव्या, अशा कुठल्याही चुकीच्या गोष्टी घडू नये. सिल्लोड शहर हे असं एक पवित्र शहर होतं. जगाच्या नकाशावर सिल्लोड आणि सोयगाव अजिंठा लेणीमुळं प्रसिद्ध आहे आणि या अशा कृत्यामुळं या शहराचं नाव बदनाम होत चाललं. तरी सर्व हिंदू सकल समाजाचा पाठिंबा बाबांना या उपोषणाला आहे, सगळ्या पार्ट्याचा सुद्धा आहे. अशी मी माझ्या वतीनं राष्ट्रवादी पार्टी अजित पवार गटाचाही या आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा आहे अशी जाहीर करतो.